आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाचं एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. सदर पत्र हे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचं आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्राचा विषय आहे शिक्षकेतर पदभरतीबाबत आणि त्या अनुषंगाने सात महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयान्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक ही पदे अनुकंपा नियुक्तीसह शंभर टक्के नामनिर्देशनाने भरण्यास शासन निर्णयातील एक ते सात अटीच्या अधीन राहून मान्यता दिली आहे. सबब सदर प्रकरणी संदर्भ क्रमांक सात अन्वये माननीय आयुक्त शिक्षण यांच्याकडील दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या निर्देशानुसार सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या संच मान्यता निर्गमित करण्यात आल्या आहेत. तथापि सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या ऑनलाईन संच मान्यता निर्गमित करण्याची कार्यवाही एन आय सीच्या माध्यमातून सुरू असून सदरच्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर मंजूर होणाऱ्या पदानुसार मंजूर, अतिरिक्त व रिक्त बाबतचा अहवाल व अतिरिक्त होणारे शिक्षकेतर कर्मचारी यांच्या समायोजन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच भरतीबाबत निर्णय घेतला जाईल. तोपर्यंत कोणत्याही प्रकारची शिक्षकेतर भरती तसेच भरती अनुषंगिक लाभ अर्थात वैयक्तिक मान्यता, शालार्थ I D पुढील आदेश निर्गमित होईपर्यंत दिले जाऊ नयेत. या उपरही भरती प्रक्रिया केल्यास अथवा वैयक्तिक मान्यता, शालार्थ I D प्रदान केल्यास त्यास आपण सर्वस्वी जबाबदार राहाल तसेच संबंधितांवर नियमानुसार प्रशासकीय कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अशा प्रकारचं हे महत्त्वाचं पत्र हे शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं आहे. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम क्षेत्र यांना पाठविण्यात आलेलं आहे. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसच्या या शिक्षण संचालनालयाच्या पत्रामध्ये शिक्षकेतर पदभरतीच्या अनुषंगाने महत्त्वाच्या अशा सूचना अधोरेखित केलेल्या आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.